केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. तुझ्यासारखा तूच देवा, तुला कोणाचा नाही हेवा. तुझ्यासारखा तूच देवा, तुला कोणाचा नाही हेवा. वेळोवेळी संकटातुनी तारिसी मानवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वेडा होऊन भक्तीसाठी गोपगड्यासह यमुना काठी, नंदा घरच्या गाई राखसी गोकुळी यादवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, रथ हाकुन या पांडवांचा पळविसी कौरवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth. धन्यवाद.